नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री नवनाथ भक्तिसार त्याच्यातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. नवनाथाचं हे पारायण मी करत आहे 11 दिवसाचं, त्यातील आज तिसरा दिवस आहे. आतापर्यंत आपले 6 अध्याय झालेले आहेत. तर आपण माझ्या चॅनलवर जाऊन मागील व्हिडिओ बघू शकता. आजचा आपला अध्याय असणार आहे 7वा, पण त्याआधी आपण देवाला नैवेद्य अर्पण करूया. नैवेद्यम समर्पयामि. नैवेद्यम समर्पयामि. नैवेद्यम समर्पयामि. या अध्यायांबरोबर मी रोज ओम चैतन्य नव नाथेभ्यो नमः ह्या मंत्राचं 108 वेळा रोज पठणसुद्धा करते, कारण या पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे की आपल्याला ओम चैतन्य नवनाथेभ्यो नमः ह्या मंत्राचं पठणसुद्धा करायचं आहे 108 वेळा, आणि ते सुद्धा करते आणि त्याशिवाय हे केल्यावरती आरतीसुद्धा करते. पण इतका मोठा आपल्यासाठी व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे मी आपल्याला फक्त पोथी वाचून दाखवते, जेणेकरून ज्या लोकांना वाचता लिहिता येत नाही किंवा ज्या लोकांकडे इतका वेळ नाही की ते पठण करू शकतात, तर ते व्हिडिओ ऐकूसुद्धा शकतात, जेणेकरून त्यांना नवनाथांचा महिमा कळेल आणि त्यांच्या भक्तीमध्ये आणखीन वृद्धी होईल. श्री नवनाथांच्या चरणी प्रार्थना, जे कोणी हे व्हिडिओ बघत असतील त्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आरोग्य, संपदा सगळं काही त्यांना प्राप्त होऊ दे, त्यांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे. आणि आपल्याला जर माझे खरंच व्हिडिओ आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम चैतन्य नमोभ्य किंवा तुम्ही ओम नवनाथाय नमो नमः हे सुद्धा लिहू शकता किंवा ओम द्राम दत्तात्रय नमो नमः. चला तर मग आजच्या अध्यायास सुरुवात करूया. Adhyay -7, वीरभद्रांशी युद्ध, देवाकडे पाहुणचार व वज्रावती देवीचे दर्शन. श्री गणेशाय नमः. कालिकेशी सख्य करून मच्छिंद्रनाथ उत्तर कोकणातील हरेश्वरांच्या दर्शनास गेले. तेथे गदातीर्थ स्नान करून ते पर्वत प्रदक्षिणेस निघाले असताना त्यांना वाटेमध्ये शिवपुत्र वीरभद्र मनुष्य रूपात भेटले. त्यांनी त्रिशूल, धनुष्य आदी आयुधे तसेच शैली शिंगीही धारण केली होती. मच्छिंद्रांना पाहून ते म्हणाले, आपण कोण आहात? आपले नाव काय आहे? आपला पंथ कोणता? नाथांनी उत्तर दिले, मी मच्छिंद्र जती, मी नाथपंथी आहे. यावर त्यांना डिवचण्याच्या उद्देशाने वीरभद्र म्हणाले, तुम्ही पाखंड्यांनी हा कोणता नवीन पंथ स्थापन केला आहे? हा सनातन धर्माचा अपराध आहे. कोणत्या महाभागांनी याची स्थापना केली आहे? वेदविधींचा धिक्कार करून भलत्याच मतांचा प्रचार करणाऱ्या अशा मूढ गुरूंना महामूर्खच म्हटले पाहिजे. त्यावेळी त्यांचा तो उद्दामपणा पाहून नाथांना संताप अनावर झाला. ते खवळून म्हणाले, महादेव, तुम्ही कोणाची निंदा करत आहात? दुसऱ्याला दुखवणे यासारखे पाप नाही. तुमच्या गुरूंनी तुम्हाला परपीडा शिकवली असेल तर अशा नतद्रष्ट चांडाळ गुरूंना सोडून तुम्ही दुसरे गुरु पहा. तुमचे दर्शनही अपवित्र आहे. आता मुकाट्याने येथून चालते व्हा, अन्यथा माझ्या हातून फुकट मराल. त्या धमकीने चवताळलेल्या वीरभद्रांनी नाथांना धडा शिकवण्यासाठी धनुष्यावर बाण चढवला. तेव्हा त्यांना खिजवण्यासाठी ते म्हणाले, चांगली तयारी करा, तुम्हाला लढण्याचे सोंग उत्तम वटवता येते. या नाथाने तुमच्यासारखे अनेक बहुरूपी पाहिले आहेत. त्यावर वीरभद्रांनी उत्तर दिले, तुमचे आयुष्य सरत आले आहे म्हणून तुम्ही या दर्पोक्ती करत आहात. अशा प्रकारे त्या दोघांनी परस्परांना बरेच आव्हाने प्रति आव्हाने दिली. तोपर्यंत मच्छिंद्रांनीही मंत्रयुक्त विभूतींनी स्वतःभोवती वज्रास्त्राचे कवच निर्माण करून युद्धसिद्धता केली आणि त्यानंतर सुरू झाले एक भयानक युद्ध. वीरभद्रांनी निर्वाण बाण सोडून त्या युद्धाची नांदी केली. नाथांनी वज्राच्या साहाय्याने त्यांचे पीठ केले. त्यामुळे संतापलेल्या वीरभद्रांनी त्यांच्यावर महाअनर्थकारी भयानक अशा अनेक अस्त्रांचा सातत्याने वर्षाव केला. त्या प्रत्येक अस्त्र हल्ल्याला त्यांनीही प्रति प्रतिअस्त्रांनी चोख उत्तर प्रत्युत्तर दिले. त्या अस्त्रांच्या भयंकर प्रभावाने अवघी पृथ्वी भयंकित झाली. सर्वत्र हाहाकार माजला. पंचमहाभूते प्रक्षुब्ध झाली. ब्रह्मांडात गदारोळ उठला. कोणी कोणास हार जाईना. तेव्हा यांचे युद्ध अधिक लांबले तर ब्रह्मांडाचा व पंचतत्वाचा लय होऊन युगपरंपरा नष्ट होईल या भीतीने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी तेथे प्रकट होऊन मच्छिंद्र व वीरभद्र या दोघांचेही पराक्रमाचा गौरव केला आणि दोघांचेही हात परस्परांच्या हाती देऊन आधी त्यांचा परिचय व नंतर सख्य करून दिले. तेव्हा दोघांनीही एकमेकांच्या सामर्थ्याची व पराक्रमाची मुक्तकंठपणाने प्रशंसा केली. त्या प्रसंगी वीरभद्रांनी नाथांना त्यांची इच्छा विचारली असता ते म्हणाले, हे विभो, मी लोकोपकारासाठी शाबरी विद्येवर कवित्व केले असून त्याला तुमचे साह्य हवे आहे आणि त्या मंत्राच्या उपासकांची अपेक्षित इच्छा तुम्ही पूर्ण करावी असे मला वाटते. ते म्हणणे मान्य करून त्यांनी नाथजींना तसे वचनही दिले. त्यामुळे त्रिदेवांसह तेथे उपस्थित असलेल्या सर्व सुरगणांना परमसंतोष वाटला. नाथांना अधिक सामर्थ्यवान करण्यासाठी हरिहर, इंद्र, अग्नी, वरुण, कुबेर, अश्विनी कुमार आदी सर्वांनी त्यांना दिव्य अस्त्रे, सिद्धी व मोठे मोठे उपयुक्त वर दिले. देवांकडे पाहुणचार. वीरभद्र आणि नाथांच्या युद्धात यशस्वी मध्यस्थी करून सर्व देव आपापल्या स्थानी निघाले असता मच्छिंद्रांनी त्यांच्याकडे स्वर्गातील मंदाकिनीत स्नान करण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा श्रीहरीने त्यांना वैकुंठात नेले. तेथे ते वर्षभर राहिले. त्या अवधीत मंदाकिनीत नित्य स्नान केले. एकदा मेरू पर्वतावर जाऊन आपल्या पूर्वजन्मीच्या समाधीचे दर्शनही घेतले. त्यानंतर ते कैलास, अमरावती व सत्यलोकातही जाऊन आले. अशा प्रकारे 7 वर्षे देवांच्या सानिध्यात राहून ते निजकार्यासाठी पुनश्च पृथ्वीवर आले आणि तीर्थाटनास निघाले. वज्रावती देवीचे दर्शन. मच्छिंद्र पदभ्रमण करत केकाड देशात आले. तेथे पश्चिम भागात जागृत म्हणून प्रसिद्ध असलेल्या वज्रावती देवीचे दर्शन घेतले. त्या ठिकाणी त्यांना गरम पाण्याची 360 कुंडे दिसली. ती पाहून आश्चर्यचकित झालेल्या नाथांनी त्यांच्या उत्पत्तीविषयी पुजाऱ्यांकडे चौकशी केली असता ते म्हणाले, पूर्वी वसिष्ठांनी या स्थानी आयोजित केलेल्या महायागाला अनेक देवता उपस्थित होत्या. त्यांनी स्वतःच्या स्नानासाठी ही कुंडे निर्माण केली आणि त्यांनी आपापली नावे दिली. यागाची पूर्तता झाल्यावर 12 वर्षे 12 दिवसांनी ती सर्व देवमंडळी आपापल्या स्थानी गेली, पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंडे मात्र तशीच राहिली.
ते ऐकून नाथांनाही तेथे एक कुंड निर्माण करावेसे वाटले. त्यांनी उंचवट्याची एक जागा निश्चित करून त्रिशूळाच्या दांडीने तीवर तडाखा मारला. त्यामुळे तेथे एक कुंड तयार झाले. मग त्यांनी जलास्त्राचा प्रयोग करून पाताळातील भोगावतीचे जल तेथे आणले आणि त्याचवेळी अग्निमंत्र जपला आणि अग्निसंपर्काने कुंडातील जल गरम झाले. नाथांनी त्या कुंड जलाने स्नान केले व देवीलाही पवित्र स्नान घातले. त्या स्नानाने प्रसन्न झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन दिले आणि महिनाभर राहण्याची विनंती केली. त्या वास्तव्यात त्यांनी विचारले म्हणून तिने स्वतःच्या उत्पत्तीची कथा सांगून त्यांच्या सामर्थ्याची आणि उपकाराची वृत्तीची प्रशंसाही केली. त्यानंतर तिचा निरोप घेऊन ते उत्तरेकडे निघाले. Adhyay -7 समाप्त. श्रीराम दत्तात्रय अर्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नवनाथाभ्यो नमः.